पाचोड पोलीस स्टेशन अंतर्गत कर्तव्य बजावत असताना पोलीस उपनिरीक्षक बारहाते साहेब यांनी मतदान केंद्रावरती मतदानासाठी येणाऱ्या वृद्ध नागरिकांना मदत करण्यासाठी सकाळपासून कर्तव्य बजावत मदत केल्यामुळे परिसरामध्ये सदर अधिकाऱ्याविषयी कौतुक केले जात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी रोजी विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीमध्ये निवडणूक अधिकाऱ्याने ज्येष्ठ, वृद्ध, अपंग मतदारांना मतदान करण्यासाठी अनेक सुखसुविधा उपलब्ध केल्या होत्या. सदर सुविधा अनेक ठिकाणी कागदपत्रीच राहिल्या असे निदर्शनास आले होते. परंतु विहामांडवा येथे अनेक जबाबदारीची कामे पार पाडत असताना येथील पोलीस अधिकारी यांनी मतदान केंद्रावरती येणाऱ्या वृद्ध नागरिकांना वेळ मिळेल त्या पद्धतीने मदत कार्य करण्याचे कार्य केल्यामुळे सदर पोलीस अधिकाऱ्याच्या कार्यप्रणालीमुळे त्याच्या अंगी माणुसकीचे दर्शन निदर्शनास आले आहे. अशा अधिकाऱ्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची पदोन्नती हो व त्यांची भरभराटी हो, अशा सर्व प्रकारच्या आशीर्वाद रूपी शब्द परिसरामध्ये नागरिकांकडून ऐकावयास मिळत आहे. प्रतिनिधी युनुस पठाण, बुलंद आवाज, विहामांडवा.